नाशिक शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि आरोग्यविषयक समस्या यावर मनपा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मैदानात उतरली असून मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना समस्यांबाबत निवेदन देण्यात आलं आहे या निवेदनामध्ये शहरातील प्रमुख रस्त्यांवर आणि कॉलनी रोडवर खड्डे पडल्यानं नागरिकांना होणाऱ्या त्रासाचा उल्लेख करण्यात आला आहे खड्डे बुजवण्यासाठी दिलेले ठेके फक्त नावापुरते असल्याचा आरोप करत खड्ड्यांची योग्य प्रकारे दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे याशिवाय शहरातील अस्वच्छतेमुळे आरोग्य समस्या निर्माण होत असल्याकडेही लक्ष वेधलं गेलं आहे शहरातील पाणी पुरवठा अनियमित असल्यानं नागरिक त्रस्त आहेत या सर्व समस्या आठ दिवसांमध्ये सोडवण्याचं आवाहन करण्यात आलं असून त्याचबरोबर न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे यावेळी मनसेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सलीम शेख जिल्हाध्यक्ष अंकुश पवार शहराध्यक्ष सुदाम कोंबडे सचिन सिन्हा विजय अहिरे ज्ञानेश्वर बगडे वैभव रोंदळ यांच्यासह मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक